तुम्हालाही अनेकदा डोकेदुखी किंवा मायग्रेनच्या समस्येने त्रास होतो का? डोकेदुखी ही एक सामान्य समस्या असली तरी ती व्यक्तीला खूप अस्वस्थ करते. डोकेदुखीची समस्या अनेकदा थकवा, सूर्यप्रकाशात दीर्घकाळ राहणे, मोबाईलचा अतिवापर आणि मायग्रेनसारख्या अनेक वैद्यकीय परिस्थितींमुळे होऊ शकतो. डोकेदुखीचा त्रास झाल्यास औषधांनी काही काळ आराम मिळतोच, परंतु औषधाचा प्रभाव कमी होताच वेदना पुन्हा सुरू होतात आणि आवश्यकतेपेक्षा जास्त वेदनाशामक औषधे घेणे आरोग्यासाठी चांगले नसते. मायग्रेन आणि सामान्य डोकेदुखीच्या समस्येमध्ये नैसर्गिक आवश्यक तेल देखील फायदेशीर असल्याचं आढळून आलंय, जे मन शांत करण्यास आणि वेदना कमी करण्यास मदत करतात. या तेलामुळे डोकेदुखीपासून आराम मिळतो. नंबर एक, पुदिन्याचे तेल. डोकेदुखीपासून मुक्त होण्यासाठी तुम्ही पुदिन्याचे तेल लावून डोक्याला मसाज करू शकता. पुदिन्यात मेंथॉल असते, जे स्नायूंना आराम देते. हे मज्जातंतूंना चालना देऊन वेदना सुन्न करते. यासोबतच या तेलाची खास गोष्ट म्हणजे यामुळे चिंता आणि स्ट्रेस कमी होतो आणि आपल्याला तणावमुक्त वाटते. या तेलाने मसाज केल्याने डोकेदुखी दूर होते. पुदिन्यात जवळपास चारशे टक्के मेंथॉल असते, ज्यामुळे मायग्रेनही कमी होऊ शकतो. नंबर दोन, camomile oil. थकवा, चिंता यामुळे डोकेदुखी होऊ शकते. अशा परिस्थितीत कॅमोमाइल तेलाने मसाज करू शकता. त्याच्या वापराने डोकेदुखी कमी होऊ शकते. हे तेल चिंता, अँझायटी आणि झोप न येणे अशी लक्षणे कमी करण्यास मदत करतात. तसेच यामुळे मेंदूही रिलॅक्स होतो, त्यामुळे चांगली झोप होण्यास मदत होते. नंबर तीन, rosemary oil. डोकेदुखीमध्ये तुम्ही रोजमेरी ऑइलनेही मसाज करू शकता. यामध्ये असलेले दाहक विरोधी आणि वेदनाशामक गुणधर्म तणाव कमी करतात, ज्यामुळे डोकेदुखीच्या वेदना कमी होण्यास मदत होते. या तेलाच्या वापरामुळे निद्रानाश कमी होतो आणि स्नायूंनाही आराम मिळतो. नंबर चार, लव्हेंडर ऑइल. डोकेदुखीचा त्रास कमी करण्यासाठी तुम्ही लॅव्हेंडर तेलाने देखील मसाज करू शकता. त्यामुळे तणाव, चिंता ही लक्षणे कमी होण्यास मदत होतात. मायग्रेनच्या दुखण्यापासूनही यामुळे आराम मिळतो. मात्र सतत तुम्हाला डोकेदुखीचा त्रास होत असेल तर डॉक्टरकडे जाऊन त्यांच्या सल्ल्यानेच तुम्ही औषधे घ्या. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला हे कमेंट करून नक्की कळवा आणि अशाच नवनवीन आणि माहितीपूर्ण व्हिडिओसाठी my mahanagar maniniला जरूर सबस्क्राईब करा.